साडेपाच लाखाची चेन हरवली. माझ्या बायकोचं, आईचं काय वेंधळेपणा आहे, यांच्या हलगर्जीपणामुळं आता एवढं मोठं नुकसान झालंय. सापडेल ते पण एवढं मोठं सध्या तर नुकसानच झालेलं आहे. तर काय करायला पाहिजे नक्की तुम्हीच सांगा आता.
भिजून चार.
बापले बापले, पद आहे ना सगळ्यांना, तू रोज पद येते ना सगळ्यांना, पद आहे.
इकडे दे, इकडे इकडे. हा,
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे मजेत आहे ना सगळी यूट्यूब फॅमिली आपली. आणि विषय म्हणजे <clears throat> असा आहे की आता 2 दिवस झाले आपण व्हिडिओ नाही टाकला. बोरनांचा व्हिडिओ मस्त लोकांनी बघितला, 7,500-8 हजार लोकांनी बघितला, पण एकदम मस्त वाटलंय कारण सगळ्यांच्या कमेंट पण खूप चांगल्या आहे की खूप चांगला मेकअप केला तिचा, खूप चांगले दिसत होते आई वैष्णवी. आणि ही पोरगी कुठे कुठे, चल हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हाय कर ना, हाय कर.
ए, इकडं पाय,
आज मूड नाहीये मॅडमचा, आज हाय पण नाही करायली, प पण नाही द्यायली.
इकडं पाय, इकडं पाय.
चल हाय कर, हाय कर ना, इकडे बघ, इकडे बघ दीदी, दीदी फोटो नाही काढायला, हाय कर. आंघोळ नाही केली, 8 वाजले, तशीच फिरतीये. आणि आज काय केली रे भाजी?
आज काशी फळाची भाजी करायची.
चला दाखवा बरं मला. भरपूर जणांना विचारायचं की वैष्णवीच्या नाही तर आईच्या हाताची रेसिपी दाखवा. तर आज काशी फळ माहीतच असेल सगळ्यांना, तर त्याची आई भाजी करते, तर तुम्हाला लगेच दाखवतोय मी. चलो चलो
चलो चलो चलो चलो. इथं पाय किती मजा.
दाखवू काशी फळ. हे बघा मस्त कापून घेतले. वैष्णवीला नाही येत का?
वैष्णवीनं बटाट्याची भाजी केली.
बटाट्याची केली का? तू काशी फळाची घेतली. वा, हे बघा आवनी आणि सानू. आवनी रेडी झाली आता शाळेत जायला. पाणी बघ. ए पम्या, तर आई अशा प्रकारे चालू आहे तयार. काय काय घेतलंय?
लसूण, कोथिंबीर,
लसूण, कोथिंबीर, काशीफळ, हिरवी मिरची.
हिरवी मिरची आहे त्याच्यात, काढ दोन चार
तर अशा प्रकारे चालू आहे. ए दीदी चल इकडे, तू माझ्याकडे.
जा पप्पा.
भिजून चार
बापले बापले, पद आहे ना सगळ्यांना, तू रोज पद येते ना सगळ्यांना, पद आहे, पद आहे ना, पद आहे.
इकडे दे, इकडे इकडे. हा,
पाणी देऊ का?
ओ पिपी, पाणी प्यायचं सकाळी, इतक्या वरची खेळतीये तू, तुला तहान लागली नाही का?
धर पिल्लू, पिल्लू.
तिल की खाली खाली घे, उतरायचं तिला पमीला. तर चला, आपला काही असा एवढा काही खास व्हिडिओ नाही आज, कारण नॉर्मली आई त्या त्या काशीबाळाची भाजी करते, कारण सगळेजण म्हणे काही व्हिडिओ नसला तर रेसिपीचे व्हिडिओ टाकत जा, त्याच्यामुळं रेसिपीचा व्हिडिओ चालू आहे. आणि वैष्णवी आणि आणि हा कमेंटमध्ये वैष्णवीसाठी सगळ्या चांगल्या कमेंट येत आहे की तू गाणं चांगलं ते हे केलंय आणि आपल्या दोघांचा व्हिडिओ चांगला व्हायरल झाला आहे.
पायपुसणं कुठं
आणि ज्यांनी ज्यांनी वैष्णवीला फॉलो नसेल केलं ना इंस्टाग्रामला, त्यांनी फॉलो करा. Vaishu Sudarshan Deshmukh नावाची ID आहे आणि सगळे जाऊन तिकडं फॉलो करा. आणि इकडं तुम्हाला आवाज येत असेल, आई लसण कुठती आहे, मिरच्या कुठती आहे. तर नाही का अजून व्हिडिओ बनवत जा असे म्हणते, भरपूर जण म्हणते की अजून असेच व्हिडिओ बनवत जा. तर नक्कीच <clears throat> video येणार आहे रोजचा, नाही तर हा शॉर्ट व्हिडिओ तर रोजचा एक येईल, कारण ही पोरगी पण चांगले व्हिडिओ बनवती. बनवशील ना गाणं, म्हणशील ना तू, म्हणती ना गाणं? गंध बघा कसा लावलाय आणि मोबाईलचं जास्त येडं लागलंय तिला.
पैसे
काय आईचा फोटो, आईचा फोटो आहे तो.
कोण आहे? कोण आहे?
दीदी कोण येते,
कोणाचा आहे? कोणाचा आहे?
कोण येते दीदी? आईचा फोटो छान छान. तर बऱ्यापैकी आमचे व्हिडिओ व्हायरल होत आहे, तर असाच सपोर्ट असू द्या, कारण आता आपले 6000च्या वर सबस्क्रायबर गेलेत. आणि आईची रेसिपी बघू आपण काय काय टाकतीये. तर काय टाकलाय?
लस, कोथिंबीर, जिरे
तयारी चालू झाली आहे.
करायचं घेऊन.
काशीफळ आई भेटत नाही वाटतंय जास्त, नाही का? का महाग असतं का स्वस्त असतं?
स्वस्त असते, 10 रुपये पावशेर, मोठे मोठे.
अच्छा, नाही पण कुठं तर काही काशीफळ का कोणतं तरी असंच काहीतरी लय महाग असतं पाहिजे, भेटतच नाही जास्त. जालन्याला याला जर बघितलं ना,
ते कौळ.
कोवळं असतं का ते?
मम्मी आई आहे का? अगं बाय, मी ग मम्मी आई आहे ग तुई.
हे बघा अशा प्रकारे चालू आहे. किती वेळात होत आई? आजच्या डब्याला आपल्याला बटाट्याची भाजी आणि काशीफळ आहे. आईच्या हातचा आज मस्त वाटतंय मला तर. हे बघा मस्त ठेचा बिचा टाकलेला आहे. बाकी काही नाही टाकायचे आता
थोडसा शेंगदाण्याचं कूट.
काय करते आई?
काय करायली आई? काय करती? काय करती? भाजी. आईचा फोटो आहे, तू खराब करतीये. ते फोटो लागतो तिथं चिटकवायला. आणि शाळेत नाही जायचं का?
जायचं ना आता 9:30ला.
अच्छा, हे बघा, हळद टाकली आईने, एकदा परतून घेतलंय. मसाला टाकतीये.
पप्पाला दाखव.
हो, काय लावलं तू? किती वेळ ठेवावं लागतंय असं?
ताट
ठेवायचं, पाणी टाकायचं ताटात, तर नरम होतं.
काय लावलं तू?
ए हा काऊ नाही, काजू नको ना.
चष्मा लावतीये. झालंय आहे ना, त्याच्यात आता पाणी बिणी टाकलंय आणि वाफेवर थोड्या वेळातच शिजून जाईल ते.
वाफेवरच
वैष्णवी, साखळी आण बरं माझी. 2 दिवस झाले घातली नाहीये मी.
साखळी ठेवली होती ड्रेसिंग मध्ये, कुठं ठेवली पा.
माझी साखळी कुठे ठेवली तू? जाय साखळी आण, सोड तिला खाली आणून सोड.
जा साखी मम्मी मला साखी दे.
साखळी कुठं ठेवली पा.
वैष्णवीला मी साखळी आणायला सांगितली. तिचं काम बघा, एकदम आरामशीर बघतीये. तिला लक्षात येईल नाही की साखळीचा सिरियसनेस काय, साखळी किती तोळ्याची, किती रुपयाची आहे. कारण तिच्या वस्तू ज्या आहे ना सगळ्या व्यवस्थित ठेवलेल्या असतील. आणि आता ती त्या पोरीवर ढकलते, पोरीनं घेतलं असेल किंवा पोरीनं कुठं टाकली असेल किंवा नंतर म्हणते की मी आत्याकडे दिली होती. पण आता आईचं म्हणणं आहे की मी तिथंच ठेवली. पण आता ह्या रूममधून कुठंच काही जात नाही, कारण ती पोरगी आहे ना, यांनी खाली ठेवलेलं असेल तर 100% त्या पोरीनं घेऊन कुठंतरी टाकली असेल. कारण मी दिसलो नाही तिला की ती कुठंतरी तिनं टाकली असेल, नाही तर मी जर असलो ना तर ती माझ्याकडे आणून देते. पण आता मी काल घातली नव्हती साखळी, घरीच ठेवली होती, मला लक्ष नाही राहिलं, त्याच्यामुळे मी घरी ठेवली होती. आणि आता हिच्याकडे दिली, ही म्हणते आत्याकडे दिली, आई म्हणते की मी ड्रेसिंगमध्ये ठेवलेली आहे. पण आता विषय ड्रेसिंगमध्ये सापडत नाही आहे. पण आईने एखाद्या वेळेस जर दुसरीकडे डब्या बिब्यात टाकली असेल ना तर मग काही सांगता येत नाही. पण माझं शक्यतो साखळी जी ड्रेसिंगमध्येच असते, कारण मला रोजच्या रोज घालावं लागती. पण एखाद्या वेळेस लक्ष नाही राहिलं, मला दिसली नाही ना वर, तर ती एखाद्या वेळेस राहून जाते, त्याच्यामुळे ती राहिली काल. पण आता ह्या पोरीनं जर खाली ठेवलेली असेल आणि कुठं जर टाकली असेल ना मग सांगता येत नाही, कारण सिरियसनेस पाहिजे. एवढी मोठी साखळी आहे, खाली ठेवती, तिला माहिती आहे रोज वापरतात, त्याच्यामुळं पोरगी रोज आणून देते. पण आता मी काल वापरली नाही तर कालच्या दिवसभरात आता ती कुठं टाकली तिनं काय माहिती, कारण तिच्याकडे असली ना ती घेऊन माझ्याकडे येते, पण मी नसल्यामुळं आता प्रॉब्लेमच झालेला आहे.
कारण आता तिनं जर कुठं टाकलेली असेल ना तर सगळं घर धुंडावं लागेल, कारण घराच्या बाहेर नाही जाणार. पण हा दरवाजा आम्ही जास्त उघडत नाही, कारण दरवाजा उघडा असला नाही पोरगी जाण्याची भीती असती, त्याच्यामुळे दरवाजा उघडत नाही. ठेवली असेल तर घरातच, नाही तर मग तिकडं आपला स्वयंपाकघरात, नाहीतर बाहेर त्या याच्यात ठेवली असेल, आपण हातपाय धुतो तिकडं त्या त्या साईडला असेल. पण जर आता घरातल्या घरातच असेल, पण हे प्रॉब्लेमच आहे ना, कारण आईच्या लक्षात येईल नाही आहे, कारण त्या गोष्टीला कालच ठेवलेली आहे. गडबडीत जर तिनं डब्यात टाकली असेल ना, आम्ही इकडं पाहिलं तर नाही सापडणार. पण आता त्या पोरीच्या जर हातात लागली असेल तर तिनं कुठं टाकली आता बघावं लागणार आहे. पण हिला समजत नाही वैष्णवीला, प्रत्येक गोष्ट तिला सांगावं लागते, तिला समजत नाही. तिला गोष्टी दिल्या ना तर सांभाळून ठेवायच्या, जशा आपण स्वतःच्या ठेवतो ना तशा दुसऱ्याच्या ठेवायच्या. कारण ती विषय पैशाचा नाही पण स्वस्त नाही आहे ना, ह्या गोष्टी तिला समजायला पाहिजे. माझ्या आजीकडे जर एखादी वस्तू दिली ना, साधे 10 रुपये दिले, 50 रुपये दिले ना, तर दुसऱ्या दिवशी त्या 100% आवर्जून मला आणून देतात. कारण हिला काय आहे माहिती आहे का, रोजच्या रोज ही त्या पोरीला सांगते की साखळी आणून दे पप्पाची, तर ती आणून देते. पण आता त्या दिवशी नसेल ती तिच्या मनानं गेली असेल. हे बघा अजून पण ती तशीच जाते आणि तिच्या मनानं बघते त्याच्यात, कारण तिला साखळीचं एवढं माहिती आहे, साखळीचं एवढी माहिती. हे बघा हिला त्याचं महत्त्व माहिती आहे, कशी शोधती, कारण हिला माहिती आहे. तर आपल्याला दुकानात पण जायचं आहे, कारण घरातल्या घरातच असणार आहे, कुठं बाहेर जाणार नाही. त्याच्यामुळं आज त्या बघतील, कारण मला पण आता उशीर होतो आहे दुकानात जायला. हा आहे साखळीचा विषय, पण ह्या दोघी तिघी जणी सापडतील, कारण एवढा काही मोठा विषय नाही आहे. घराच्या बाहेर तरी गेलेली नाही आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे. डब्यात याच्यात जर टाकलेली असेल नाही ना तर आई 100% ते सापडूनच काढतील. कारण पण एवढं आहे की लक्ष देण्याचं काम आहे, लक्षात ठेवण्याचं काम आहे, काही लय मोठी गोष्ट नाही आहे. कारण त्या पोरीच्या भरोश्यावर ठेवताय, कारण तिला जर समजलं असतं तर विषय वेगळा होता, कारण समजलं असतं तिनं मला सांगितलं असतं. तरी तिला विचारल्यावर तिची धावपळ बघा बघण्याची याची, कारण तिला माहिती आहे रोजचं. तर ठीक आहे, कारण चला मी आता जातोय दुकानामध्ये, कारण आजच्या दिवसात सापडून ठेवतील. तर आज रात्री बघू आपण आल्यानंतर. तरी फोन लावून विचारलं तर बघत होत्या त्या, तर आता रात्री गेलं तर लक्षात येऊनच जाईल आपल्याला सापडली का नाही तर. नाहीतर मग मला पण रात्री सगळ्यांना सापडावं लागेल. सापडल्याशिवाय सुट्टी नाही देणार यांना सगळ्यांना, कारण बाहेर गेलेली नाही त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. तर चला आपण भेटू अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, कारण दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगतो तुम्हाला, भेटली तर 100% तुम्हाला सांगतो. आणि तोपर्यंत आता यांना सापडायला लावतो, तर बघू चला.